Nagpur जिल्ह्यातील उमरेड MIDC येथे MMP aluminium foil and powder कंपनीत झालेल्या स्फोटात 5 कामगारांचा मृत्यू झाला, तर 11 जण गंभीर आहेत, ज्यांवर नागपूर येथील मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यापैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. कारखान्यात झालेल्या स्फोटानंतर मदत आणि बचाव कार्य युद्ध स्तरावर सुरूच आहे. घटनेची गंभीरता बघता पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली आणि याबाबत संबंधित कंपनीचे व्यवस्थापन आणि जिल्हा प्रशासनाची बैठक घेतली.
पी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काल जो स्फोट झाला, त्या स्फोटामध्ये 11 जे कामगार होते, या कामगारांना ते अक्षरशः जळले. काही 80%, काही 90% बर्न झाले आहे. त्यातले 5 हे दगावले आहेत आणि जे 6 आहे त्याची ट्रीटमेंट सुरू आहे. जेव्हा आम्हाला ही घटना माहीत झाली, माननीय या ठिकाणी आमचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षाचे प्रतिनिधी आणि जेव्हा ही घटना माहीत झाली तेव्हा माननीय आमदार महोदयांनी ही घटना मलाही कळवली. काल मी पुण्यामध्ये होतो. आज सकाळपासूनच माननीय खासदार बर्वेजी, माननीय आमदार या ठिकाणी सकाळपासून पोहोचले आहेत. माननीय राजेंद्र मुळकजी, मी, आशिष जयस्वालजी, आम्ही सर्व आलो आहोत आणि आम्ही सर्वांनी प्रशासनाशी चर्चा केली. आमचे जिल्हाधिकारी, आमचे SP या सर्वांशी चर्चा करून इथले फायर इन्स्पेक्टर असतील, इथले इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर असतील, हे सर्व आता चौकशीमध्ये गुंतलेले आहे.
राज्य सरकारच्या वतीने मृतकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये अर्थसहाय्य व जखमींवर उपचार करण्याची घोषणा केली आहे. तसेच कंपनीला देखील या दुर्दैवी घटनेतील पीडितांना मदत करण्याचे निर्देश मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. कंपनीच्या वतीने मृतकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 55 लाख रुपये व कुटुंबातील एका सदस्याला नोकरी, तसेच जखमींना प्रत्येकी 30 लाख रुपये व कुटुंबातील एका सदस्याला नोकरी देण्याची घोषणा वतीने करण्यात आली आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अपघाताबाबत तातडीने बैठक घेऊन या घटनेची सखोल चौकशी करण्याचे निर्देश यावेळेस दिले.
आणि या चर्चेमध्ये 55 लक्ष रुपये कंपनी देईल जे मृत झाले त्यांना आणि 5 लक्ष रुपये सरकारकडनं आम्ही देऊ, असे 60 लक्ष रुपये देण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला. यामध्ये राजेंद्र मुळकजी, माननीय खासदार बर्वेजी, आमचे आमदार या ठिकाणी जयस्वालजी आणि जे इंज्युअर्ड झाले आहेत, जे आता काहीच काम करू शकणार नाही, त्यांना 30 लक्ष रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी प्रशासनाने घेतला आहे, म्हणजे कंपनी प्रशासनाने. बाकी त्यांचं जे ट्रीटमेंट आहे, जे वाचणार आहेत, ज्यांचा हॉस्पिटलाइज आहे, त्यांचं ट्रीटमेंट हे सरकार करणार आहे. त्या ठिकाणी जर गरज पडली तर ज्या ज्या ठिकाणी त्यांना न्यावं लागेल, एअर ॲम्ब्युलन्सने जर न्यावं लागेल तरी आम्ही ऐरोली येथे याचं एक मोठं सेंटर आहे फायरचं, त्या ठिकाणी जे जळलेल्या लोकांना दुरुस्त करण्याचं, त्या ठिकाणी आम्ही त्यांना नेणार आहोत. या ठिकाणी 30 लाख रुपये त्यांनाही देण्याचा निर्णय झाला. त्यांच्या घरातला त्यांना नोकरीवर घेणे, त्यांच्या घरातला कोणतरी नोकरीवर देणे हाही एक निर्णय झाला. म्हणजे मृत गेलाय त्यांच्याही लोकांना नोकरीवर घेणे आणि जे मृत नाही आहे, म्हणजे जे आता जळलेले आहेत, जे मृत होणार नाही, जे जिवंत राहणार आहेत, त्यांच्याही घरच्या लोकांना नोकरीवर घेणे, असे निर्णय आम्ही प्रशासनाशी घेतलेले आहे. आणि यानंतर चौकशी जे काही दोष निघेल, यांचे पोलीस प्रशासन,
आमचं काय?
पोलीस प्रशासन, आमचं कलेक्टर प्रशासन, इंडस्ट्री प्रशासन, सर्व प्रशासन हे चौकशी करेल.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर रोड, कामठी. Mobile number 7875751810.